दत्तसेवा पतपेढीचे संस्थापक आनंदराव माइंगडे विशेष पुरस्काराने सन्मानित. कोकरूड प्रतिनिधी प्रतापराव शिंदे. तुरुकवाडी गावचे सुपुत्र व दत्तसेवा सहकारी पतपेढीचे संस्थापक आनंदराव माइंगडे यांना दादर माटुंगा कल्चरल सेंटर, माटुंगा, मुंबई येथे महाराष्ट्र संपादक परिषदेच्या वतीने पत्रकारिता साहित्य गौरव सोहळा 2024 या कार्यक्रमात सहकार व शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल विशेष पुरस्कार ज्येष्ठ संपादक विजय कोवळेकर, ज्येष्ठ पत्रकार यमाजी मालकर, ज्येष्ठ नाटककार सुरेश खरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आनंदराव माइंगडे हे गेली 40 वर्षे सहकार क्षेत्रात कार्यरत आहेत. या कार्यकाळात त्यांनी सुरू केलेल्या दत्तसेवा सहकारी पतपेढीची नेत्रदीपक अशी प्रगती साधली आहे. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी तुरुकवाडी, तालुका शाहूवाडी येथे सन 2003 साली शैक्षणिक साधन सुविधांयुक्त आधुनिक शिक्षण संकुल उभे केले आहे. या सहकार आणि शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून ते अनेक सामाजिक उपक्रम सातत्याने राबवित आहेत. या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र